तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यातील काजेगाव शाळेच्या सुधारणा गरजा. जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, काजेगाव येथे 1 ते 8 वर्गांपर्यंत शिक्षणाची सोय आहे. सध्या या शाळेची पटसंख्या 102 असून चार शिक्षक कार्यरत आहेत. मात्र शिक्षकांची संख्या अपुरी असल्याने विद्यार्थ्यांना पुरेसा शैक्षणिक लाभ मिळत नाही. शाळेतील सुव्यवस्था आणि आव्हाने. शाळेला भेट दिल्यानंतर दिसून आले की शाळेतील स्वच्छता उत्तम प्रकारे राखली जात आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना मनापासून शिकवत असल्याचे निरीक्षण करण्यात आले. शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे आणि मुख्याध्यापकांचे कार्यालय व्यवस्थित आहे. मात्र शाळेला अजून दोन शिक्षक आणि पटांगणात पेवर बॉक्सची आवश्यकता आहे. शैक्षणिक भरतीसाठी मागणी. मुख्याध्यापकांनी आणि स्थानिकांनी शासनाकडे जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील उर्दू आणि मराठी शाळांमध्ये शिक्षक भरती लवकरात लवकर करण्याची मागणी केली आहे. शिक्षकांच्या अपुऱ्या संख्येमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. सुधारणा आणि स्थानिक सहभाग. काजेगाव शाळेच्या स्वच्छतेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी योग्य वातावरण निर्माण करण्यासाठी शिक्षकांचे योगदान आणि गावक्यांचा सहभाग विशेष कौतुकास्पद आहे. परंतु शिक्षणाची गुणवत्ता अधिक चांगली ठेवण्यासाठी शासनाची तातडीने मदत गरजेची आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार. काजेगाव शाळा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी मोठ्या प्रयत्नात आहे. शिक्षक भरती आणि इतर सुविधांची पूर्तता झाल्यास या शाळेचे मॉडेल इतरांसाठी प्रेरणादायी ठरू शकते. त्यामुळे शासनाने लवकर उपाययोजना करणे गरजेचे आहे. निष्कर्ष: काजेगाव शाळेच्या प्रगतीसाठी शिक्षकांची भरती आणि शाळेतील सुविधा सुधारण्याचे प्रयत्न तातडीने केले गेले पाहिजे. ही शाळा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श केंद्र बनू शकते. फक्त शासनाच्या सकारात्मक पावलांची गरज आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.